बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण सहावे. कडुलीच्या इनामदाराच्या वाड्यापुढे एक पांढरा सफेद घोडा उभा राहिला तेव्हा काळोख बराच झाला होता. सगळ्यांच्या नजरा तिकडं वळल्या. वाड्यातली ही हालचाल बघून गावातली माणसं आपसात बोलू लागली. आता आकाराम आणि सखाराम रामोशी ह्यातनं वाचत नाही. बाई काढून नेल्याचा तो चांगला वचपा काढणार. लखाचा घोडा पाहून अंतू सरकारच्या माणसाने त्याला बाहेरच उभा केला आणि लखानं आत निरोप दिला. लखा आलाय म्हणून सांग वस्तादाला. ज्ञानू कुंभार, बाळू धनगर, कोंडी सरकार, महादूर रामोशी, तुका, भिवा ही सारी मंडळी नुकतीच येऊन टेकली होती. माडीवरनं महादू आणि ज्ञानू उठले आणि खाली आले. बाहेर लखा घोड्यावर तसाच बसून होता. पाठीशी रायफल होती. ते बाहेर आले तशी लखानं घोड्यावरून उडी मारली आणि वस्तादाला प्रेमभरानं मिठी मारली. वस्ताद, चुकलो मी. लखा, हिथं काय तमाशा मांडू नकोस. आपण फार महत्वाच्या कामासाठी आलोय, महादू लखाला म्हणाला. महादूनं आपल्या घोड्याकडे पाहिलं आणि म्हणाला, आईला माझा घोडा आणलास वई? अरे मग मी कसा येणार? चालत फापलं ती वई म्हणजे हिथं पोचायला उजाडलं असतं. चाललं का रे सवन? चाललं कसलं, नुसतं मोटारीगत धावत होत, पण लई अवकाळ वाऱ्यागत धावतय बेन. एवढं बोलणं झाल्यावर मग सगळे आत गेले. माडीवर जाऊन बसले. 5-6 रायफली आडव्या पडल्या होत्या. दामाजी इनामदारही होता तिथं. भिवाजवळ झळकती फरशी होती. ती धारदार होती आणि मोठीही होती. भिवा भयंकर माणूस होता. रानरेड्यागत तयार आणि तुस्त, तसाच अर्धवट टाळक्याचा. तुका आणि भिवा हे दोघे सख्खे भाऊ. सबंध शिराळा पेटा त्याने आपल्या जरबेखाली ठेवला होता. तुकाला जरा तरी डोकं होतं, पण भिवा म्हणजे भयंकर आग आग होती.
डोनोलीच्या फौजदाराचाच त्यानं खून केला होता. सकाळच्या पाऱ्यात फौजदार ऊन खात डोनोलीच्या चावडीवर टेबलावर डोकं ठेवून बसला होता. डोनोलीच्या भाऊ मांगाची आवृतच फौजदारानं चावडीत बसवली. भिवा आणि भाऊ मांग हे दोघं दोस्त, दोघं मिळून दरोडं घालत. एका दरोड्याच्या शोधात भाऊ मांग सापडत नव्हता, म्हणून फौजदारानं भाऊ मांगाची आवृतच चावडीत आणून बसवली. हे भिवाला सहन झालं नाही आणि त्यानं डोनोलीत फौजदारच मारला. तर असा हा भिवा वस्तादाच्या पार्टीत सामील झाला होता. महादूही होता, शिवाय लखा आणखी त्यात मिसळला होता. अशी ही पार्टी घेऊन दामाजी इनामदार आज कोडोलीत आला होता आणि वाड्यात बसला होता. जेवणाची तयारी झाली होती. जेवणाचा खमंग वास सबंध वाड्यात दरवळत होता. पांडानं बेस्ट मटण तयार केलं होतं. रशावर सगळं मांदच तरंगत होतं. लाल भडक रशानं पातेली भरली. सुक्या फोडांची 2-3 पातेली भरली होती. पितळी पितळी मटण खाणारी ही माणसं, त्यांच्यासाठी हंड्यातच जेवण केलं होतं. ज्यांना नाद होता त्यांनी 2-2 3-3 कप मद्य घेतलं. महादूनं आणि तुकानं भरपेट घेतली. ताटं गेले ते. पांडा न्हावी सांगत वर आला आणि आल्या आल्या त्यानं ते टगे भीत भीत निहाळले. आईला काय रे सुटला योग योग, अक्क बकर हाणणार ही, असं म्हणत म्हणत पांडा जिन्यावरनं खाली उतरला. मग माणसं जेवायला उठली. चुळा भरल्या, पंगत बसली. चमचमीत जेवणानं सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटलं. मग सर्व मंडळी जेवणात दंग झाली. ताटातली एक एक वाटी रस्सा संपला. दामाजी इनामदारानं जेवता जेवता मुख्य विषय काढला. वस्ताद, एक कामगिरी आहे तुम्हाकडे. बोला की. आकाराम दारब्यानं लई आगळी केली या. ते रामूशी होई? होय, आमच्या बहिणीलाच काढून नेली या नाहीत ना. काय सरकार? ज्ञानू जेवता जेवता थांबला आणि भयंकर गंभीर झाला. सगळेजण ऐकत राहिले. वस्तादाची तळपायाची आग मस्तकाला भिनली. ह्या अन्यायाचा सूड घेतलाच पाहिजे या भावनेनं वस्ताद पुढं बोलला. त्यो त्यो कुठं असतो सांगा, भाल्यावरनं मुंडकच आणून तुमच्या दारात टाकतो.
वस्ताद, असं घाईनं धाडस कराल तर आपल्या अंगावर येईल. जरा जरा सबुरीनं घ्या, डावपेचानं घ्या. भयंकर माणूस आहे त्यो. अनेक जणांना मी मी म्हणणाऱ्यांना पाणी पाजलंय तेनं, असं कोंडीनं म्हटलं. पण वस्तादाचं तिकडं लक्षच नव्हतं. भिवा हे सगळे दारूच्या नशेत ऐकत होता. पण दामाजी इनामदार पुढं बोलले, वस्ताद जेवा जेवा नीट. ह्या बातमीनं आपण दुःखी व्हाल हे मला माहीत आहे, परंतु आता हे काम कसं करायचं ते तुम्हीच बघा. मला काही सुचत नाही. लालासाहेब, तुमची भन काय आणि माझी काय, मला काहीतरी केलंच पाहिजे. ह्या रामोशांची असली आग इजवून टाकल्याशिवाय ह्यो पट्ट्या राहणार नाही. बोलता बोलता ज्ञानू कुंभाराचा आवाज चढला. मग थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. माणसं शांतपणे जेवू लागली. वाढपे आग्रह करून वाढू लागले. भाकरीच्या चवडी संपू लागल्या. रश्याची पात्याली हळूहळू रिती होऊ लागली. सुक्या मटणाच्या पराती हलक्या होऊ लागल्या. सगळ्यांनी भरपूर खाल्लं आणि मग मंडळी उठली. वस्तादांच्या अंतःकरणात कुठंतरी टोचणी लागली. चांगल्या प्रतिष्ठित माणसाला रामोशाच्या जातीनं दगा द्यावा हे वस्तादाला आवडलं नाही आणि त्याबद्दल त्याच्या मनात एक भयंकर संतापाची लाटच उसळली. सर्वजण बैठकीच्या खोलीत आले. तिथं पान सुपारीची ताटं ठेवली होती. भिवा मात्र त्यांच्यातून केव्हा बाहेर सटकला हे कुणालाच माहीत नव्हतं. त्यो बाहेर पडला तेव्हा आभाळ गरजत होतं आणि मोठं थेंब पडत होतं. वळचणी गळत होत्या. भिवा हातात कुऱ्हाड पेलत पेलत पावसातून निघाला होता. ज्ञानू कुंभार आपली माणसं घेऊन आला आहे म्हटल्यावर आकाराम रामोशी पोखल्यासनच मुद्दामच आपला बेरकीपणा दाखवण्यासाठी कडोलीत आला होता. गाव चिडी चुप्प झालं होतं आणि हा पेटेतनं फिरत होता. धारदार फळाचा लख्ख भाला त्याच्या हातात होता. हे देण्या, हे देण्या कुंभारा, खरा मर्द असलास तर सामने ये वाघा, असं ओरडत तो पेटूतून हिंडत होता. कडोलीची माणसं जागी झाली. हाणामारी होऊन आता एकात दुसरा खून पडणार असं लोकांना वाटू लागलं. भिवा एकटाच जाऊन पोकल्यात आकारामाला उडवणार होता. पण बाहेर पडताच आकाराम कोडोलीतच आला आहे असं त्याला कळलं. तोही पेटतनं कुऱ्हाड नाचवीत फिरू लागला. आकारामला आडवा करायला वेळ लागणार नाही असं त्याला वाटलं, म्हणून त्यो उभ्या पावसातनं चालतच निघाला. आकाराम कुठं भेटतोय याची वाट तो पाहत होता.
रात्रीची कुठनं तरी खाडखाड पावलं वाजलेली भिवानं ऐकली आणि त्या दिशेनं तो पळत गेला. एक कोपरा ओलांडून त्यानं रस्त्यानं लांब पाहिलं तर घोंगड्याची खोळ डोक्यावर घेतलेला व हातात भाला असला एक प्रचंड गडी भिवानं पाहिला. भिवानं गती वाढवली आणि फरशीवरची मूठ घट्ट केली. मागं पावलं वाजली तसा आकाराम गरकन वळला आणि भिवाकडे पाहू लागला. कोण रा तू? मला कांद्याचा भिवा म्हणत्यात. मग का आलायस? धड गांडीनं जा की आपल्या गावाला. मी तसा जाणार नाही, तुला घेतल्याशिवाय हलणार नाही. शाना असलास तर मागं फिर आणि जा जा. तू अंतू सरकारची बायको का आणलीस? तू कोण विचारणार? हा, मी त्याचा दोस्त आहे, ह्याबद्दल तुला ठार करणार आणि मगच जाणार मी. भिव्या असं आकाराम ओरडला आणि त्यानं एकदम पाय फाकून पायात अंतर घेतलं. अंगात भयंकर अवसान आणून त्यानं भिवावर पक्का नेम धरला आणि खच्चून भाला फेकला. भिवाच्या ते चटकन लक्षात आलं आणि क्षणार्धात तो खाली वाकला आणि सू करून येणारा धारदार चकचकीत भाल्याचा फाळ त्यानं झेलला. मुठीत भाला पकडला तेव्हा त्याच्या हाताला जखम होऊन भयंकर झिंझिण्या येऊ लागल्या होत्या आणि हात रक्तानं माखला होता. भाला भिवाच्या छातीतून आर पार जाणार याच्या आकारामला खात्री होती, पण चलाक भिवानं तो अलगद पकडला होता. आक्या, आता तू मेलास असं भिवा ओरडला आणि कुऱ्हाडीच्या हातातच भाला धरून तो आकारामाकडं भाल्याचं फाळ करून झेपावला. तसा आकाराम झटकन खाली बसला आणि उठून अतिशय वेगानं पळू लागला. मागनं भिवानंही झेप घेतली, पण आकाराम त्याला पेटेतनं चुकून दुसऱ्याच रस्त्याला लागला. भिवा भांबावून व हातात तसाच भाला धरून पाहू लागला. गावात लांब कुठंतरी नालाची पावलं वाजत होती. भिवाच्या डोक्यात झटकन प्रकाश पडला आणि तो तसाच अंतू सरकारच्या वाड्याकडे वस्तादाकडे धावत गेला. त्यो वाड्यात आला तेव्हा त्याचा हात रक्तानं चिंब झाला होता आणि पाऊस थांबला होता. त्यानं अंगणातूनच ओरडून सांगितलं, वस्ताद वस्ताद, पळा पळा, आकाराम घावतोय आता, पोकल्याकडे पळत गेलाय. वस्तादाने सर्वांनाच खुनेनं उठायला सांगितलं आणि सर्वजण बाहेर पडले. पोकल्याचा जाणारा रस्ता त्यांनी धरला आणि सगळी माणसं हत्यारासहित गावाबाहेर पडली. त्यात लका आणि म्हादू सर्वात पुढे धावत होते. एव्हाना ज्ञानूनं घोडं सोडलं होतं आणि मांड ठोकून तोही पोकल्याच्या रस्त्यानं घोड्यावर स्वार होऊन धावू लागला. अंधारात सर्वांना एक काळी आकृती माळावरून वाऱ्यागत पोकल्याकडे निघालेली दिसत होती. आकारामचा वेग प्रचंड होता, पण ज्ञानू कुंभारानं घोड्याला हंटरनं मारून त्याला भयंकर गती आणली.
कुंभाराची सगळी माणसं धावत होती. त्यांच्या मनात जबरदस्त ईर्ष्या होती. पोकल्याच्या माळावरून दूरवर आकाराम धावत होता. बऱ्याच अंतरावरून पाठलाग करणारी माणसं धावत होती. सर्वात पुढं लका, त्याच्या पाठीमागं महादू होता. रक्ताळलेला हात घेऊन भिवाही धावत होता. दारू जास्त झाल्यामुळं तुका भेलकांडत पळत होता. सर्वांच्या मोठी हत्यारावर घट्ट आवळ्या होत्या आणि पायात बळ आलं होतं. ज्ञानूचा घोडा एक एक माणूस ओलांडून पुढं दौडत होता आणि हळूहळू आकारामला गाठत होता. आकारामची पळून बेजमी झाली होती, तरीही तो प्रचंड ताकदीचा माणूस वाऱ्यासारखा धावत होता. मागं वळून पाहत होता आणि पुन्हा पायात अवसान आणून पळीत होता. मागं माळावरून अंतरा अंतरावरून माणसं धावताना दिसत होती आणि लांबवरून एक पांढरा ठिपका अति वेगाने येत असला दिसत होता. अंधारात घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू येत होता. आकाराम ज्ञानू कुंभाराला शिवी हसडून पुन्हा धावत होता. बाळू धनगराचा बराच वेळ पत्त्याच नव्हता. तो ज्ञानूला वाटत कुठं दिसलाही नाही. एवढ्यात माळावरल्या आडव्या वाटानं कुणीतरी धावत येऊन आकारामच्या आडवं येऊन उभं राहिलं आणि त्या माणसानं त्या उघड्या बोडक्या अफाट अंधाऱ्या माळावर इशारा दिला. आक्या, तुझं तुझं भरला आता. पुढं येशील तर फरशी कुऱ्हाडीनं खांडोळीच करीन. कोण रे तू? का मरणाला आलास? असं म्हणत आकारामनं बचके एवढं दोन दगड हातात घेतले. मी बाळू धनगर, ज्ञानूचा दोस्त. बाजूला हो, बाजूला हो, नाहीतर दगडांचा टिप्पीर आला बघ. आणि आकारामने एक दगड नेम धरून भिरकावला. बाळून दगड पाठीवर झेलला, पण त्याला जोरात हुक भरली. तो तिथंच पडला आणि ज्ञानूचा घोडा दौडत येऊ लागला. आकाराम मागं फिरला. त्यानं ज्ञानूच्या तोंडावर बॅटरीचा प्रकाश पाडला. कुंभारा, मागा फेर, मागा फेर. तुझा एक गडी मी ठार केलाय, तू बी ठार होऊ नकास, मागा फेर. आणि एवढ्यात ज्ञानून बंदूक काढून नेम धरला आणि चाप ओढला. गोळी चुकवण्यासाठी तो गडागडा लोळला. गोळी धाडकन उडाली आणि माळावरची धूळ उडली. गोळी मातीत घुसली. मग कुंभारानं आणखी एक नेम धरला. आता मरणाच्या दाढेतून आपण वाचत नाही हे पाहून आकाराम ओरडला, थांब थांब ज्ञानू थांब, मला मला माफी कर. त्या माळावर आकाराम केवढ्या मोठ्यानं तरी ओरडला आणि तेवढ्याच कणखर आवाजानं ज्ञानूनं उत्तर दिलं, तू सरकारची बायको नेलीस, असल्या चुकीला मी माफी करीत नसतो. तू तू तसं का केलंस? माझं चुकलं.
ह्या चुकीला माफी नाही, असं मोठ्यानं गरजून ज्ञानून बंदुकीचा बार भरला. तसं ते घोंगड्याची खोळ घेतलेलं प्रचंड धूड गुरागत ओरडलं आणि जमिनीवरच कोसळलं. तडपडू लागलं. गोळी लागूनही ते उठून बसत होतं. अशा अवस्थेतही त्यानं हातातला एक दगड ज्ञानूच्या दिशेनं भिरकावलाच. पण त्याच्या हातात जोर नव्हता. तो दगड तिथंच कुठंतरी पडला. ज्ञानूला शिव्या देत देत तो तडपडत होता. शुद्धीवर बाळू ताडकन उठला आणि त्यानं तिथं येऊन आकारामावर दोन घाव घातले. अंधारात उष्ण लाल भडक रक्त बाळूच्या चेहऱ्यावर उडालं. ज्ञानू त्या धडाजवळ आला तेव्हा ते तडपडत होतं. ज्ञानू आणि बाळू त्या प्रचंड महाकाय व्यक्तीकडे पाहत राहिले. हळूहळू ज्ञानूची माणसं तिथं येऊन ठेपली. चलूया चलूया वस्ताद, हे पडू द्या आता इथंच. धुंडी, याला याला घोड्यावर घाला. वस्ताद, आणि पोकल्यात रामूच वाड्यात न्यायचा आता. सगळी रामूशी ठेवतील का आपणास नी? धुंडीनं भीती व्यक्त केली. तुम्ही माझ्या पाठीशी असल्यावर असले 100 रामूशी मी पळवून लावीन. बाळू, सखा, उचला उचला त्याला. दोघांना तो उचलत नव्हता. आणखी एक दोघांनी हात देऊन त्याला घोड्यावर आडवा घातला आणि मग बाळूनं लगाम पुढं धरला. सर्वांनी हत्यारं वर धरली होती. रामोसवाड्यातील कुत्री उठली. एक रामोशी कुऱ्हाड हातात धरून पुढं आला. त्यानं हे सगळं पाहिलं आणि त्याची बोबडीच वळली. कोण तुम्ही? मी ज्ञानू कुंभार. आक्याला मारून घेऊन आलोय. त्याचं घर कुठं आहे? ज्ञानू कुंभार म्हणता तो रामोशी आणखी थरथर कापू लागला. ही इतकी माणसं बघून आणि ते दृश्य पाहून त्याची बोबडीच वळली. चला आकारामाचं घर धावतो, चला. आकारामाचा भाऊ दारव्या असेल घरात. सगळी माणसं एका घराच्या दिशेनं निघाली. 7-8 कुत्र्यांनी एकदमच दंगा उसळला. दारव्या आजारी होता. त्यानं दंगा ऐकून दार उघडलं. दारात घोडं आणि माणसांचा घोळका पाहून तो सर्द झाला. त्याला काही कळच ना. तेवढ्यात ज्ञानून विचारलं, कोण र तू? मी आकारामाचा भाऊ दारव्या. कोण तुम्ही? ज्ञानू कुंभार. मी आकारामाचा खून केलाय. सरकारची बायको तुम्ही पळवली. ज्ञानू, हे बरं केलं नाहीस. ह्याचा वचपा मी पण कधीतरी काढीन. मग तुम्ही भावाभावाने आगळीक का केली?
आमच्या मनाचं काम तू कोण विचारणार? म्हणजे तू बी मरणाला आलायस म्हण. वय वय आलोय. काय गोळी घालणार आहेस काय? एकाला पाठीवलाय सर्गाला. तू सरळ वागलास तर बरं, नाहीतर तुझा बी मुर्दाच पाडतो मी. मग पाड की आता. ते बघू, मला जेव्हा तसं वाटेल तेव्हा ते बी कराय नमणार नाही. उतरायला त्याला घोड्यावरनं. दोघा तिघांनी आकारामचं धूळ खाली उतरलं आणि अंगणात ठेवलं. ही बातमी सर्व रामूस वाड्यात झाली. आकारामानं व दारव्यानं लग्न केली नव्हती, नुसतं गुंड म्हणूनच आजपर्यंत जीवन जगली. दारव्याचं हृदय दाटून आलं आणि पुढं होऊन त्यानं आकारामाच्या पायाला हात लावला आणि दादा, ह्याचा बदला घेईन तवाच मरण अशी शपथ घेतली. सरकारची औरत कुठं आहे रे? ज्ञानूचा आवाज घुमला. ती मिळणार नाही असं दारव्यानं म्हणतात ज्ञानूनं चार तळी नालाच्या पायतानाची लात त्याच्या छातीतच घातली. दारव्या एवढा बलदंड माणूस, पण तो सुद्धा ज्ञानूच्या लाथेनं आडवा पडला. पुन्हा उठून बसला. ज्ञानूनं त्याच्या छातीवर बंदुकीच्या नळ्या जोरदार रुतवल्या. छातीत असंख्य वेदना होऊन तो ओरडला आणि सांगतो सांगतो असं म्हणाला. चाल चाल, ती कुठं आहे ते दाखव असं ज्ञानू म्हणता तो तयार झाला. सरकारची बायको दुसऱ्या एका घरात सुरक्षित ठेवली होती, तिकडं तो निघाला. ज्ञानू ही बंदूक हातात नीट धरून निघाला. एका घरापुढं दारव्या थांबला आणि त्यांना हाक मारली, मानाजी, अहो मानाजी. मानाजीनं दार उघडलं. तो एक सत्तरीचा म्हातारा होता. त्यानं डोळं किलकिलं करून पाहत विचारलं, सरकारनं ही माणसं पाठवल्यात बायकोला सोडवून न्यायला. यांनी आकारामला मारलं. काय म्हणतोस? म्हातारा एकदम म्हणाला. वय, ज्ञानू कुंभार आपली पार्टी घेऊन आला आहे. नाव ऐकून म्हातारा अधिकच घाबरला आणि तो आत जाऊन सरकारच्या बायकोला घेऊन आला. जा जा बाई, ही तुझीच माणसं आहेत, तुला सोडवा आल्यात. सरकारची बायको बाहेर आली तसा म्हातारा बोलला, आकारामनं औरत पळवून आणली, पण तिच्या अंगाला हात नाही लावला बरं का. तसा आकाराम लई नीतिवान. मग का पळवून आणली? आकारामला तो धरून देणार होता पोलिसांनी, म्हणून त्यानं असं केलं. पण ते केवढ्याला पडलं त्याला आता? असं म्हणत ती मंडळी वळली.
वहिनी, घोड्यावर बसा. तुमच्या शेकरवाडीच्या भावानं लाल साहेबानं मला पन्हाळा जेलमधून सोडवून आणलं. त्याच्या उपकाराची फेड म्हणून मी हे धाडस केलं. आता तुम्हाला आम्ही सुखरूप पोचवितो, काळजी करू नका सा. बाळूनं घोड्याचा लगाम धरला तसं घोडं शांतपणे चालू लागलं. बाळूच्या पुढं ज्ञानू आपली बंदूक सावरत निघाला होता. पाठीमागं महादू रामोशी भाला उंच धरून निघाला होता. सकानही रायफल सज्ज ठेवली होती. तो घोड्याच्या एका बाजूनं चालला होता, दुसऱ्या बाजूस कोंडी होता. गावाच्या बाहेर आल्यावर लगाम धरून बाळू पुढं पळू लागला आणि इतर माणसांनीही हलकेच गती घेतली. सरकारांची बायको सुख समाधानानं आणि शांतपणे आपल्या गावाकडे निघाली होती. नवरा आणि भाऊ दोघांच्या मूर्ती तिच्या डोळ्यांपुढे अगदी जशाच्या तशा दिसत होत्या. त्यांच्या आठवणीनं तिच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.